का बरं एवढा निसर्ग कोपला असल? कशामुळं ना? कसलं सोयाबीन होत, समद पाण्याखाली आहे. सोन्यासारख्या जमिनीचा मसनवाटा झाला. होत्याचं नव्हतं झालं. अरे काय पाप केलंय देवा शेतकऱ्यांनी, ती भोगायचं आलंय. कशामुळं परीक्षा घ्यायला लागला तर कशामुळं ना? त्या सोयाबीनवर लोकांचं देणं होत, पोरीचं शिक्षण, दिवाळी तोंडावर आली, त्यात तू परीक्षा घ्यायला लागलास.
आबा.
काय काका?
काय करता?
काय नाही बाय, काय ठेवावं म्हणलं नीट नाटक.
मी सोडू लागू का?
नको काय, नको.
आबा, मी तुम्हाला एक बोलू का हो?
काय काका?
तुम्हाला राग तर नाही ना येणार?
नाही माय, राग कशाचा, बोल की बाळा.
मला यंदा दिवाळीला कपडे घ्या की.
कपडे?
हा?
घेऊ बाळा, घेऊ. यंदा 100% तुला कपडे घेऊ बाळा.
येस.
घे बाय. अगं राहू दे, राहू दे बाय, राहू दे, राहू दे, चल. चल.